शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी पुकारलेल्या राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन आज ठिकठिकाणी उग्र होताना दिसले. अमरावती जिल्ह्यातील परतवाडा मार्गावर स्वतः बच्चू कडू रस्त्यावर उतरले आणि रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले. आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून अचलपूर रोडवर टायर जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. अमरावतीसह चांदूर बाजार, संभाजीनगर, लातूर, नांदेड या भागांमध्येही आंदोलनाने जोर पकडला असून अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. बच्चू कडू यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित मान्य करण्याचा इशारा दिला आहे. त्यांच्या आंदोलनाला अनेक शेतकरी संघटना, महाविकास आघाडीचे आमदार, खासदार आणि मनसेनेही पाठिंबा दर्शविला आहे. दरम्यान पोलीस प्रशासन सतर्क असून आंदोलनाला हिंसक वळण लागू नये यासाठी प्रयत्न सुरू आहे. मात्र शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधी असंतोष ठिणगीसारखा पेटत असल्याचे चित्र राज्यभर दिसून येत आहे.